प्रत्येक तहसीलदार, कलेक्टर ऑफिस, प्रत्येक ठिकाणी आपण निवेदन दिले. शासनाने या प्रकारात कसल्याही प्रकारची कारवाई केलेली नाही. त्यामुळे आपल्याला घेतला नाही तर या पुढचं जे आंदोलन असेल त्याच्यापेक्षाही आक्रमक स्वरूपाचं असेल. या ठिकाणी आपण दोन तीन घोषणा देऊया. या आघाडी सरकारचं करायचं काय? या महायुती सरकारचं करायचं काय? जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की.
कुठल्या शीर्षकाखाली आंदोलन केलं?
क्या हुआ तेरा वादा या संकल्पनेतून अंबादास दानवे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आज महालक्ष्मी चौक बीड या ठिकाणी राष्ट्रीय महामार्ग अडवून शेतकऱ्यांना न्याय मिळण्यासाठी आज या ठिकाणी धरणे आंदोलन करण्यात आलेलं होतं.
आता आज धरणे आंदोलन केले, पुढचा इशारा काय नेमकं राहणार आहे सरकारला?
या ठिकाणी उद्धवजी ठाकरे साहेब ज्या प्रकारचे पुढील निर्देश देतील त्याप्रमाणे पुढील आंदोलनाची दिशा ठरवण्यात येईल.
काय मागणी केली याच्यात, प्रमुख मागणी काय?
शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली पाहिजे. एस जी एस टीवरचे अनुदान राज्य शासनाने सरकार शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केलं पाहिजे आणि लाडक्या बहिणीला जे पंधराशे रुपये निधी देत होते ते एकवीसशे रुपयाचं त्यांनी घोषणा केली होती, तीही मिळालेली नाही. अशा नानाविध फसव्या घोषणा सरकारने सत्तेत येण्यासाठी केलेल्या आहेत आणि या ठिकाणी फक्त आमदार, मंत्री आणि खासदार त्यांचे हेच खुश आहेत, सर्वसामान्य जनता सरकारवर नाराज आहे.